नागपंचमी निमित्त येवला येथील जगताप वस्ती येथे नागदेवताच्या प्राचीन मंदिरात 100 लिटर दुधाचे वाटप. येवला येथील रोकडे हनुमान मंदिराजवळ असलेले प्राचीन नागदेवताचे मंदिर असून येथे नागपंचमी निमित्त 100 लिटर दुधाचे वाटप तसेच केळीचेही वाटप. रोकडे हनुमान मंदिर परिसर तसेच जगताप वस्ती, राऊळ वस्ती, सोनवणे वस्ती, लांडगे वस्ती, सोमासे वस्ती, परदेशी वस्ती आदी भागातून महिला वर्गांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. याप्रसंगी सौ. वनिता जगताप, कविता जगताप, कलावती जगताप, वर्षा राऊळ, शीना जगताप, सुधाकर जगताप, बाळासाहेब जगताप, किरण जगताप, चंद्रकांत जगताप, शरद राऊळ, बाबासाहेब राऊळ, उत्तम पवार, संग्राम पाटोळे, शरद शिंदे, सुधाकर पाटोळे, सुनील सोनवणे, विजय राऊळ, बाळू राऊळ, बाळू पाटोळे, बळीराम भालेरे, राजू लांडगे, रंगनाथ पवार, सुनील शिंदे, उमेश राऊळ आदी परिसरातील नागरिक व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. याप्रसंगी शरद राऊळ व जगताप यांनी प्रसार माध्यमांना अधिक माहिती दिली. प्रतिनिधी सचिन वखारे, येवला.
लक्ष्मण जगताप. आमचे आजोबांना 50-60 वर्षापूर्वी सर्प चावलेला होता. तर तो चावल्यानंतर त्यांनी तो मारला आणि नंतर आम्ही गुरुजींना विचारलं की काय करावं लागेल, तर त्यांनी सांगितलं की तुम्हाला त्या नागाचा शाप आहे, तर तुम्ही त्याची स्थापना करा, विधिवत स्थापना करा. मग तेव्हापासून आम्ही इथं स्थापना करून 7-8 वर्षापासून इथं यात्रा भरते आहे.
आज नागपंचमी निमित्ताने हे राऊळ वस्ती, पवार वस्ती, शिंदे वस्ती, पाटोळे वस्ती, जगताप वस्ती आणि या सगळ्या वस्तीतल्या लोकांच्या माध्यमातून इथं या नागोबाची अशी आख्यायिका आहे. इथं सुधाकर लक्ष्मण जगताप, मधुकर लक्ष्मण जगताप, किरण जगताप, सतीश जगताप या जगतापांच्या शेतामध्ये हे नागोबाचं ठाणं आहे. याची आख्यायिका अशी आहे की यांचे आजोबा असताना एक 70-80 वर्षापूर्वी त्यांना इथं एक नाग चावला का साप चावला असं त्यावेळी आख्यायिका आहे. आणि त्यावेळेस काय झालं, ते नाग चावल्यामुळे ना इथं एक वारूळ होतं आणि त्या वारुळाच्या माध्यमातून म्हणजे तो त्यावेळेस त्यांना तो नाग चावला, तर नाग चावल्यानंतर त्यांना भैरवनाथ मंदिरात नेऊन टाकण्यात आलं. तर तिथं असं कोणतरी सांगितलं का तुम्ही तिथं ते नागोबाची तिथं तुम्ही स्थापना करा. मग तेव्हापासून या नागोबाची इथं यांनी जीर्णोद्धार केला आहे या जगताप कुटुंबांनी आणि या ठिकाणी ती स्थापना झाली आहे. तर या ठिकाणी दरवर्षी महाप्रसाद म्हणून इथं दुधाचं वाटप करण्यात येतं. तर 100 ते 125 लिटर दूध जमा होतं आणि त्यातच परिसरातील महिला, काही येवल्यातील कॉलनीतील महिला, तसे इथले स्थानिक जे काही रहिवासी ते सर्व दरवर्षी इथं दर्शनाला येतात आणि मोठ्या आनंदाने हा उत्सव इथं साजरा होतो. आणि इथं दुधाचं वाटप होऊन महाप्रसाद या ठिकाणी साधारण ते 200-250 महिला आणि साधारण सर्व शहरातील लोक या ठिकाणी येतात आणि याचं प्रमाण दरवर्षी वाढत चाललं आहे. तर या ठिकाणी एक प्राचीन असं या ठिकाणी एक नागोबाचं एक महत्त्व आहे. तर अशी या ठिकाणी आख्यायिका आहे.